नमस्कार, रेखाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण मस्त अशी आलू कचोरी बनवणार आहोत. यासाठी मी इथे एक कप मैदा, एक कप गव्हाचे पीठ, एक टीस्पून रवा, चवीकरता मीठ, यात पाव कप तेल घालू. तेल गरम करायचं नाही. हे मिक्स करून घेऊ. पिठाला तेल व्यवस्थित चोळून घेऊ. ही अशी मुठ्ठी वळली पाहिजे. हे थोडे थोडे पाणी घालून मळायचं आहे. पोळीपेक्षा थोडंसं घट्ट मळायचं आहे. हे मळून झाले आहे. चमचाभर तेल लावून झाकून बाजूला ठेवूया. आता स्टफिंगसाठीचा मसाला बनवून घेऊ. मिक्सरच्या भांड्यात धने दोन टेबलस्पून, बडीशेप एक टेबलस्पून, जिरे दोन टीस्पून, दोन हिरव्या मिरचीचे तुकडे हे जाडसर वाटून घेऊया. जाडसर वाटून झाले आहे. मीडियम गॅसवर कढई ठेवली आहे. थोडंसं तेल घालू. आपण जाडसर वाटून घेतलेला मसाला परतून घेऊया. खिसलेलं आलं एक टीस्पून, एक टेबलस्पून बेसन हे खमंग भाजून घ्यायचं आहे. पाव टीस्पून हिंग, लाल तिखट अर्धा टीस्पून, गरम मसाला अर्धा टीस्पून, हळद पाव टीस्पून, कोथिंबीर, उकडून मॅश केलेले चार मीडियम आकाराचे बटाटे, चवीकरता मीठ, हे परतून घेऊ. आमचूर पावडर अर्धा टीस्पून, हे छान मिक्स करून घेऊ.
कोथिंबीर. आपले स्टफिंग तयार आहे. गॅस बंद करूया. हे थंड व्हायला ठेवू. पीठ छान मुरले आहे. याचे गोळे बनवून घेऊ. स्टफिंग ही थंड झाले आहे. याचेही समान आकाराचे गोळे बनवून घेऊ. पिठाचा गोळा पोळपाटावर पुरीच्या आकारा एवढा लाटून घ्यायचा आहे. पोळपाटावर लाटण्याऐवजी हातावरही बनवता येईल. जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. हातातला गोळा अलगद फिरवून घेऊ, म्हणजे कचोरी तळताना फुटणार नाही. वर आलेला शेंडा व्यवस्थित प्रेस करून घेऊया. आता हे अलगद हाताने लाटून घेऊया. आपली कचोरी तळण्यासाठी तयार आहे. तेल गरम करायला ठेवले आहे. यात पिठाची छोटीशी गोळी सोडून बघू. अगदी शांत बुडबुडे येत आहेत. इतपतच तेल गरम करायचं आहे. आता गॅस लो फ्लेमवर ठेवूया. कचोरी तेलामध्ये अलगद सोडूया. कचोरी तेलात सोडल्या सोडल्या झारा लावायचा नाही. थोडीशी अलगद वर आली की मग झारा लावायचा आहे. कचोरी दोन्ही बाजूनी छान तळून झाली आहे. काढून घेऊ. मस्त अशी कचोरी सर्व करण्यासाठी तयार आहे. परत भेटू अशा छानशा रेसिपी सोबत. धन्यवाद.